कोल्हापुरात राजारामपुरी जनता चौक मध्ये एवढं पाणी, आमा मामा मामा मामा, काय हे पाणी, कुठाय नानी? पाऊस पडताना आभाळमधनं कसा आवाज येत होतो माहितीये का? बडबड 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 बडबड, म्हणून एवढं भरलंय ते पाणी. काय म्हणताय फिटनेस लवर? व्हॉट्सअप मॉर्निंगला रनिंगला जाताना बघितली की ठोका ठोकी. मग काय, या घवरेड्यानं दिलं हिला मुक्का. जरासा चिपली बघा गाडी. बरं झालं कुणाला काही लागलं नाही. त्यात हे आमचा चिलू, तिला फिरवताना हे आमचा पिलू. काय रे पिलू? आपल्या कोल्हापुरातलं वडा हाय काय धरण हाय? एक तासात पाऊस पडल्यानंतर एवढं पाणी. ते लोकांची माप काढायचं राहू दे साईडला, आपल्या डाएट कडे लक्ष द्या, आपल्या बॉडीकडे लक्ष द्या आणि फिरायला जावा. ही पब्लिक बघा मॉर्निंगला किती फिरायला येत्या आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये. हिला म्हणतात फिटनेस लवर. किती पण कसं पण वातावरण होऊ दे, पब्लिक हे फोर व्हीलर घेऊन येतातच. गर्दी हे फिरायला असत्यात आपल्या कोल्हापुरात. काय विषय नाही. असल्या गार वातावरण मध्ये साद अत्तरची खतरनाक कॉफी प्यायला गर्दी ढीग. हे तर पोरग बघा 70 किलोमीटर लांब ना आले कॉफी प्यायला.
साद भाईला भेटायला आणि साद भाऊची कॉफी प्यायला काय 70 किलोमीटरवरून आले कवठे महांकाळवरून.